पंचायतीन जो इन्सिडंट घडलो त्याचं हांगा आले ना हांगा ऑफिस फोडले एक तरी विषय किती सो किती झालं ना एक्झॅक्ट विषय म्हणजे सांगतो म्हणजे एक दिल्लीचा ओनर असा संजय रे लग्न झाला किती आज पर्सनल म्हणजे बी डी ओ ऑफिसात हिअरिंग आलेले रिगार्डिंग आर टी आय जे आर टी आय मागलेले त्यांच्याबद्दल सो किती असतात जे जे ऑफिशियली जे लिगली किती डॉक्युमेंट असतात ते बी डी जातात सो आयडिओ माझ्या दिसतात प्रेजंट ना सो कोणतरी त्यांचा कंडक्ट त्यांच्या थ्रू कोण तरी कंडक्ट करताना पण जर कंडक्ट करता एवढे बीडिओ ऑफिसर झाल्या आज खरतरी गोर्मेंट सर्वंटाची सेक्युरिटी भय कसं दिसत कारण कोणतरी येते असं सहजच सगळ्यांना जाल्यार आमक भंय दिसतलो कारण विषय कसं खंयच्याय ऑफिसर तो माहिती कोणी सामान्य मनी म्हणताच इंडियन कोणी येवचो आपले काम करते पण ते लिगल पद्धतीनं काम करते कारण किती असा जर <laughs> जेव्हा तू त्यांना उत्तर देत जातापाई देत याच्याकडले गव्हर्मेंट प्रिमयसीस प्रिमयसीस फोडप हे चुकीची गजल कारण आज गोयात की आज आम्हाला खूप भय दिसता कारण जेव्हा आम्ही एका गावातो सरपंच आणि जेव्हा सेक्रेटरी असता आम्ही एक गाव खरी प्रयत्न करतात आज कोणतरी येऊन आमच्या सेक्रेटरीक मारता कारण आम्ही जे आता हेल्थान गेले त्याच्या हाताक लाला पायांक लाला टी शर्ट बी शर्ट खूप पिजला सो झगडीमेक लागतं पण आमच्या सेक्रेटरी जेव्हा मारला जे गव्हर्मेंट ऑफिसर ऑन ड्युटी असं जेव्हा मारला त्याचे हा रिक्वेस्ट करता ऑनरेबल चीफ मिनिस्टरांचो होम मिनिस्टर असा की त्यांचे चढातली चढ कारई जावची आणि त्यांना आयच्या आज अरेस्ट करते कारण एक एक्झाम्पल सेट करपाची गरज असे फाल्यां कशें जातले आज जर ते सहजपणे भारत सुटले कोणूय फाल्यां येतलो कोणी मारतलो कारण कसली एक गोष्ट आसता पळय ती एक्झाम्पल सेट करून वयता आयज जेन्ना सेक्रेटरीक मला हा अर्थ निषेध करपाची गजाल कारण हांव बिडीओ ऑफिसान आतां इतक्याच कारण येणार की पोव बिडिओ ऑफिसांनी आमच्या सराचे बद्दल ते ऑलरेडी बिडीओ पुलिसेक कंप्लेन बरयता आपल्या थ्रू कारण एक गोव्हर्मेंट सर्व्हट आसल्या कारण गोव्हर्मेंटाच्या थ्रू त्यांचे वचप गरजेचें आसता कारण जो आमचो सेक्रेटरी आसा वो आयज तक केन्ना आता दोन वर्सां जाली बोडजे पंचायती आसा बरो सेक्रेटरी आसा केन्ना कोणाचे वाग वगेन्स्ट वचोंक ना आतां कितें आसा जे लिगली आर टी आय पेपर कितें आसता पळय ते तेंच्यांनी ऑफिशली कितें आसा तें घेवचे हेजो अर्थ असो तूं धमकोन मारून घेतले हितून जायना कारण जे आर टी आय जर दिवंक नासलेली जावं दिला कितें विशय आसलेलो पळय तो तेंच्यांनी हांगा सहजपणे झगडी करपाची गरज नासलेली कारण आयज दर जाग नासलेले नेक्स्ट टायम बिडीओ तुमकां ती दिवचेच पडटा कारण आर टी आय कोण कोणाक हाडूंक शकना सो हांव इतकेंच तुमच्या माध्यमांतसून ऑनरेबल चीफ मिनिस्टराक तशेंच मांगराचे आमचे ऑनरबल एम एल ए आहात त्यांना रिक्वेस्ट करता की ह्यांच्या हेचेर कडक जाता तितकी कडक कारवाई आनी तशेंच हांव हा कडेन एक रिक्वेस्ट करता की बी डीओच्या एक कंप्लेन जाय कारण ऑफिसान आयज अशें जालां जाल्यार फाल्यां कोणी येतलो कोणूय फोडून वयतलो सो सहजपणे कारण खंयच्याय खव्हर्मेंट ऑफिसान एक डिसिप्लीन असता कारण लोक येयलो आणि झगडलो म्हणून तेजेर काम कारण खुबशे लोक येतात

कर तो जा, जा जा हो रिक्वेस्ट करता कर की जे जमनी भायल्यांक दितात पळय आयज पयशे गावतले जे जाणट्यांनी जे जमनी सांबाळून दवरल्या ते आजूनय रिक्वेस्ट करता की तेंच्यांनी विकचे न्हू कारण आयज खंय तरी तुम्ही बिझनेस करपाक जाय सगळ्यांक पयशे जाय ना म्हणना लोक म्हणटले की पंचायत तुम्ही कितें करतात आमचे कडेन कर जेन्ना एन ओ येतात वयरसून जेन्ना एनओसी ओ सी अप्रुवल येता तेन्ना आमी एन ओ काडून दिता आमी एक सांगपाचे म्हणजे अशा लोकांक आमी आमचे कडल्यानूय आतां स्ट्रीक एक्शन जातली आनी आमी अशें करतले प्रयत्न करतले की सहजपणे तेंकां ती एन ओ सी जावं जे वयरसून आमचे परमिशनां गावता ती तेंकां गावच्यो कारण असे लोक हे घातकात कारण आज जर त्यांच्या हा घातला फायदा ते खूप समाजा कोणाक मारू शकतात सो हा इतकीच रिक्वेस्ट तुमच्या तुमच्याकडून की त्यांना कडक एक्शन त्यांचे